my Bharat पोर्टलवर आपल्या शाळेची किंवा आपल्या एज्युकेशनल इन्स्टिट्यूटची रजिस्ट्रेशन करण्यासाठी या साईटवर जायचं आहे, my Bharat dot government dot in. त्या साईटवर गेल्यानंतर रजिस्टर ॲज अ partner इथं क्लिक करायचं आहे. रजिस्टर या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपला मोबाईल नंबर इन्सर्ट करायचा. त्यानंतर चेकबॉक्सला क्लिक करून साइन इन या टॅबवर क्लिक करायचं. तुमच्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी यामध्ये इन्सर्ट करायचा आणि त्यानंतर साइन इनमध्ये जायचं. त्यानंतर असे पाच टॅबमध्ये आपल्याला माहिती भरायची असते. यामध्ये आपल्याला नॉलेज इन्स्टिट्यूशनमध्ये टाकायचं, क्रिएट institution, आपला स्टेट, आपला डिस्ट्रिक्ट, त्यानंतर तुमचं स्कूल कॉलेज ड्रॉपडाऊनमध्ये जे सिलेक्ट करायचं ते करून घ्यायचं. स्टेट बोर्ड, इन्स्टिट्यूशनल ग्रुप कोणता आहे, तुमचा यू डी I S number, त्यानंतर शाळेचं नाव आणि माहिती भरून ते नेक्स्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढच्या टॅबमध्ये स्टेट गव्हर्मेंट, तो त्या तुमच्या म इन्स्टिट्यूटविषयी थोडीशी माहिती, त्यानंतर तुमच्या इन्स्टिट्यूटचं स्पेशलायझेशन काय आहे, नॉन टेक्निकल किंवा काय टेक्निकल असेल, एन एस एस नो. त्यानंतर इथं महत्त्वाचं म्हणजे तुमच्या इन्स्टिट्यूशनचा बॅनर, लोगो यांचे फोटो शंभर के बीमध्ये अपलोड करायचे आहेत. तसेच एक तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे सिग्नेचरचं, ते डॉक्युमेंट पण तुम्हाला इथं दिसेल. इथं डाउनलोड टेम्पलेट्समध्ये केल्यानंतर एक डॉक्युमेंट येतो, इथं माहिती भरून तुम्हाला ती अपलोड करायची आहे. त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं. बरीच माहिती ॲटोमॅटिक येणार आहे, त्यामध्ये काही माहिती राहिली, जसं ते ईमेल ॲड्रेस इथे आलेला आहे, तो ईमेल ॲड्रेस पूर्ण करून घ्यायचा. त्याच खाली ॲड्रेस ॲड्रेस त्यामध्ये काही बदल असेल तो बदल करून घ्यायचा आणि त्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं, म्हणजे दुसरी माहिती ओपन होईल. नॉमिनीजमध्ये नो करायचं, नेक्स्ट करायचं. त्यानंतर I am principal of institution तुमचं नाव येईल. तुम्ही आधी भरलेली माहिती ॲटोमॅटिक येणार आहे. पुन्हा एकदा तुम्हाला ईमेल ॲड्रेस यामध्ये इन्सर्ट करायचा आहे. ऑफिशियल ॲड्रेसची माहिती पण ॲटोमॅटिक येणार आहे. ॲड्रेसमध्ये काही जर चेंज असेल ते करायचे, आद आधी केले असेल तेच येणार आहे. प्रिव्ह्यू करायचं. प्रिव्ह्यूमध्ये तुम्हाला आप तुम्ही दिलेली इथं माहिती येणार आहे, ती माहिती बघून घ्या तुम्ही. लोगो, तुमचा बॅनर या गोष्टी सगळ्या येणार आहेत इथे. ती माहिती एकदा चेक करून घ्यायची सगळी.
आणि त्यानंतर या सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमच्या इन्स्टिट्यूटचं किंवा शाळेचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली पूर्ण होईल. त्यानंतर परत एकदा साइन इनमध्ये जायचं, तुमचा मोबाईल नंबर टाकून पुन्हा एकदा लॉग इन करायचं. त्यानंतर असा डॅशबोर्ड ओपन होईल. त्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे की तुमचं अप्रुव्हल अजूनपर्यंत पेंडिंग बाकी आहे, त्यामुळे तुम्हाला इव्हेंट इथं ॲड करता येणार नाही. इव्हेंट ॲड करायचे असतील तर एक्सपिरियन्स लर्निंग अपॉर्च्युनिटीमध्ये ॲड करायचे, इथं टिक करायचं. त्यानंतर प्लस या बटनावर टिक करून इथं तुम्हाला इव्हेंट ॲड करता येईल. यामध्ये तुम्हाला तुमच्या इव्हेंटचे फोटो आणि माहिती भरून तो इव्हेंट शेअर करता येईल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.